जिल्हास्तरीय स्पर्धेत यश मिळवून फणसवाडी ग्रामपंचायतीनं नावलौकिक मिळवलाय. लवकरच हे गाव राज्यात चमकेल असा विश्वास जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी व्यक्त केला. भुदरगड तालुक्यातील फणसवाडी इथल्या कर्मवीर हिरे महाविद्यालयातर्फे आयोजित राष्ट्रसेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील फणसवाडी इथं कर्मवीर महाविद्यालयाच्या वतीनं श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर आणि मौनी विद्यापीठाचे चेअरमन मधुकर देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी फणसवाडीतील गावकऱ्यांचं कौतुक केलं. बिद्री साखर कारखान्याचे संचालक राहुल देसाई, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, सरपंच बाळासाहेब जाधव, डॉक्टर अरविंद चौगले, प्राचार्य उदयकुमार शिंदे यांनी मनोगत व्यक्त केली. शिबिर प्रसंगी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ कुंभार, माजी उपसभापती सुनील निंबाळकर, मेघा देसाई, के के भारतीय, उपसरपंच मारुती कांबळे, ऋषिकेश पाटील, वैशाली शिंदे, मंगल झोरे, अरुण नलवडे, आनंदराव देसाई, सचिन ढेरे, पिंटू गुरव, डॉक्टर रशीद तहसीलदार यांच्यासह विविध विद्यार्थी उपस्थित होते.